अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपण सुखी संसारासाठी अतिशय महत्त्वाचे आणि अगदी सहज शक्य होतील असे हे उपाय जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आपली मुलं नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील पाचवा अध्याय घरात दररोज संध्याकाळी सात नंतर तुम्ही वाचा. ज्यांचा विवाह होत नाही, अनेक अडचणी येतात, ठरलेले विवाह मोडतात, अशांनी नवनाथ भक्तिसार अठ्ठावीसावा अध्याय दररोज संध्याकाळी सात नंतर वाचावा. मंदिरात दिव्याची वात सुखप्राप्तीसाठी पूर्वेस करून ठेवणे. अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी सोमवारी चौकोनी कागदात मध्यभागी ज्या व्यक्तीकडून रक्कम येणे बाकी आहे त्यांचे नाव लाल शाईने लिहावे व दोन पांढरी फुले व चिमूटभर काळे तीळ घेऊन त्यांची पुडी करून ती उजव्या मुठीत धरून एकशे आठ वेळा मंत्र जपावा. मंत्र ओम नमः शिवाय ही पुडी पिंडीवर व्हावी. हे सतत अकरा सोमवारी तुम्ही करा. महत्त्वाचे काम होण्यासाठी मंगळवारी संध्याकाळी साडेचार ते साडेसहा या वेळेत एक तांब्याचा कलश, त्यात पाणी भरा, त्यात अर्धा पेला दूध टाका, चमचाभर पांढरे तीळ टाका. हा कलश घेऊन पिंपळाच्या वृक्षासमोर उभे राहा. एकच कामाची इच्छा मनात ठेवा व हे काम व्हावे असे पिंपळ वृक्षाला सांगून ते पाणी पिंपळाच्या बुध्यात व्हायचे. हे एकदाच करायचं. नोकरीमध्ये वरिष्ठ सहकारी यांचा त्रास असल्यास दररोज आंघोळीनंतर चिमूटभर साखर घराबाहेर टाकायची. ऑफिसला जाण्यापूर्वी तांब्याच्या चांदीच्या ग्लासमध्ये पाणी घेऊन डाव्या हातात ठेवा. उजवा हात त्यावर ठेवून मंत्र सात वेळा म्हणा. माझे घरापासून कार्यालयापर्यंतचे सर्व शत्रू ओम चिमी चिमी स्वाहा व ग्लासातील पाणी प्यायचे. आजार लवकर बरा होण्यासाठी एक ओंजळभर एका रंगाची फुले घेणे, रोग्याच्या हातात द्यायची. आजारी माणसाला त्या ओंजळीत आपला चेहरा लपवायला सांगा व नंतर ती फुले वाहत्या पाण्यात विसर्जन करा. हे देखील एकदाच करायचे बघा. पती पत्नीने पटत नसेल तर गुरुवारी कडकडीत उपवास करणे, काहीही खायचे नाही, चहा नारळ पाणी चालेल. सूर्यास्ताच्या वेळी दत्ताची मूर्तीसमोर कोणतेही एक फळ नैवेद्य म्हणून दाखवायचे, सौभाग्याची प्रार्थना करावी आणि सूर्यास्तानंतर उपवास सोडावा. कडकडीत अकरा गुरुवार करावेत. आता बघा, आपल्या ह्याच्यामध्ये इन्कममध्ये वाढ होण्यासाठी दर गुरुवारी जमल्यास रोज दोन ते पाच रुपये चे चणे भाजलेले कबुतरांना खाऊ घालावेत. संध्याकाळी गाईला म्हणजे संध्याकाळी गाईच्या तुपाचा दिवा लावावा उंबरठ्याजवळ व मंदिरात. यंत्र योगेश्वरी कृष्णोचो पार्थो धनुर्धर तन्न श्री विजयो भूर्तिश्व नितिर्मणी रोज संध्याकाळी अठरा वेळा मोठ्याने म्हणावा. कामाला ऑफिसला जाण्यापूर्वी आठ वेळा तुम्ही म्हणा. सर्व मंगल्य मांगल्ये नारायणी नमस्तुते सर्व प्रकारच्या कल्याणासाठी रोज तुम्ही अठ्ठावीस वेळा म्हणा.
तर बघा, अशा प्रकारे अगदी सहज शक्य होतील असे हे उपाय आहेत आणि आपण करू देखील शकतो. बघा, आपली प्रकृती व संसार सुखासाठी रोज आंघोळीनंतर एक चिमूट साखर सूर्याकडे पूर्वेला व्हावी. स्त्रियांनी कुंकू लावून एक लाल फूल आणि थोडे तांदूळ सूर्याकडे पूर्वेला व्हावे. असे केल्यास पतीपत्नीमधील भांडणे कमी होतात. आपणाकडून रोज साखर मुंग्यांनी खाल्ल्यामुळे अन्नदानाचे पुण्य व सूर्याला अर्धे सूर्यपूजा होते आणि आपल्या अडचणी सुटतात. मंदिरातील घरातील देवी देवतांचे पूजा नित्यनियमाने पूर्ण भावाने पुरुषांनीच करणे, कुलदैवत व कुलदेवीची यथाशक्ती पूजा सेवा करणे, वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेव व कुलदेवीचे दर्शन न चुकता करून येणे, यामुळे तुमचे कुलदेव व कुलदेवी प्रसन्न राहील, ज्यामुळे तुमच्या कुटुंबावर कोणतेही संकट येणार नाही. आल्यास त्यातून अगदी सही सलामत बाहेर पडताल. स्त्रियांनी उंबरठा पूजन, हळद कुंकू वाहून तुळशीसह हळद कुंकू वाहून पाणी घालणे, नंतर मंदिराजवळ येऊन कुलदेव व कुलदेवीची प्रार्थना करून आशीर्वाद मागणे. तर अशा प्रकारे बघा, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ही माहिती सविस्तररित्या जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.